नमस्कार मित्रांनो, आता आलो आपण शेतात. आता आपण दुसऱ्या शेतात नाही मित्रांनो, आता आपल्या शेतात आलो. आणि मागलं आपलं शेत आहे मित्रांनो. ते समोर रस्ता जी झाडं दिसते का तिकडं आपलं शेत आहे. आणि इकडे खाली ही खाल्ला ती बांध आणि तळ मित्रांनो, जवळ तळ आहे. सोयाबीन पेरले, सोयाबीन बघायला आलतो, लाव पेरलं तसं आलो नव्हतं शेताकडं. मग आता आलतो बघायला सोयाबीन कशी पेरली आहे का नाही, व्यवस्थित झाली का, सगळं व्यवस्थित कार्यक्रम आहे. आणि मित्रांनो आता शेतात फिरून येतो शेतात हे ती खाली वापा आहे मित्रांनो, ते तळ्याचं पाणी उभं राहतं, त्याच्यात काय पेरलं ना आपण. आता त्या डायरेक्ट जवारीच लावायची. त्यामुळे तळ असल्यामुळं मित्रांनो त्या वाप्यात सगळं पाणी उभं राहते, त्याच्यामुळं काय पेरलं नाही त्याच्यात. डायरेक्ट आता ती जवारी लावताना तळ वापसं ते तेव्हा त्या जवारी लावायची, जवारी घ्यायची. आता हिंडाले मस्तपैकी शेतात, बघावं कसं झाले कसं नाही शेत, व्यवस्थित सगळा कार्यक्रम केलाय. चला जय श्रीराम.